Ambernathमध्ये पोलिसांना चोरीच्या प्रकरणाची माहिती दिल्याच्या गैरसमजातून तरुणाच्या डोक्यावर स्टीलच्या रॉडने हल्ला करून गंभीर जखमी केल्याचा प्रकार समोर आलाय. ज्यामध्ये तुषार गायकवाड याच्या डोक्याला आणि छातीला गंभीर दुखापत झाली आहे. तर मारहाण होत असताना आपल्या भावाला वाचवण्यासाठी गेलेला त्याचा चुलत भाऊ सुमित गायकवाड याला देखील आरोपींकडून जबर मारहाण करण्यात आली. Ambernath पश्चिमेच्या फातिमा चर्चसमोर फातिमा शाळेचा कार्यक्रम सुरू होता. त्यामुळे तुषार गायकवाड आणि त्याचा भाऊ सुमित हे कार्यक्रम पाहण्यासाठी गेले होते. मात्र यावेळी तुषार हा कार्यक्रम पाहत असताना पाठीमागून आलेल्या ओमकार शंकर गायकवाड आणि कार्तिक नामदेव गायकवाड या दोघांनी तुषारला मारहाण करण्यास सुरुवात केली. यामध्ये आरोपींनी स्टीलच्या रॉडने हल्ला केल्याने तुषार गायकवाड हा या हल्ल्यात गंभीर जखमी झाला.
काही माझं त्याच्यासोबत काही दोष नव्हता किंवा त्यासोबत माझे काहीच पहिलेची अशी काही तक्रार बिक्रार काहीच नव्हती. मी सहज इकडं फंक्शन बघायला थांबलो होतो. माझा भाऊ होता एक बारका, त्यासोबत मी फंक्शन बघत होतो. आत मी बाहेर होतो, तो आत होता. पण मी बाहेरनं त्याला बघत होतो, तर त्या लोकांनी बाहेर मागणं जे आले, माझं जे फेस फोकस होता ना, ते हे बाजूला होता. तर त्यांनी मागणं येऊन मला डोक्यात 2-3 रॉडचे फटके मारले. प्लस माझा भाऊ तिथं मला बघितला, माझा भाऊ आतून पळत आला, माझ्या भावाला देखील मारले. बस एवढं. त्याच्या अगोदर त्याने मला काही नाही केलं. याच्या अगोदर काही तक्रार बिक्रार काहीच नाही आहे. फक्त ते लोक मला अपघातमध्ये मारलेत, बस याची नोंद घ्यायची. मला काही कारण का अशी वाटत नाही, पण दुश्मनी असं वाटते की ते लोक मला डोक्यात ठेवून मारलेत. काहीच नाही, माझ्यासोबत काही वादबीद नाही काही केलं ते लोक माझ्यासोबत. मला अपघातमध्ये ते लोक मारले. मी थांबल्याबद्दल इथे नाही का, माझं तोंड तिकडं होतं, तर त्यांनी मला अपघातमधून मागणं मारले. जलसे जल कारवाई करायला पाहिजे हा काही लोकांना.
तर माझ्या भावाला मारहाण होत असल्याचं मला दिसल्याने मी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी मला आणि माझ्या भावाला मारहाण केली. त्यामुळे पोलिसांनी आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुमितने केली आहे.
मी आतमध्ये फनफेअरमध्ये नाचत होतो, तर माझ्या भावावर मारहाण होत होती, तर मी पळत तिथनं आलो. माझ्या भावाला विश्वासघाताने त्यांनी रॉडनी मारले आणि मी सोडवायला गेल्यावर मला सहित त्यांनी मारले आणि त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. तर आम्हाला अशी इच्छा आहे पोलिसांकडून त्यांच्यावर कडक ते कडक कारवाई व्हायला पाहिजे, कारण की ते सुटून आले तरी आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. हे 5-5:30च्या दरम्यानची घटना आहे. तक्रार पोलिसांमध्ये तक्रार दिली, एवढीच आम्हाला भीती आहे की ते नंतर सुटून आले तरी आमच्या जीवाला धोका आहे त्यांच्यापासून, ओमकार गायकवाड व कार्तिक गायकवाड यांच्यापासून. आणि ते विश्वासघातनी मारतात कुठेही. काय ओळख आहे, एका एरियात राहतो, पण आमची काय त्यांच्याशी दुश्मनी नाही, काय नाही. त्यांनी नशामध्ये येऊन फुकटची माझ्या भावाला मारलेली आहे. आम्हाला एवढंच की धोका आहे त्यांच्यापासून, बस, बाकी काय नाही. पोलिसांनी कडक कारवाई करायला पाहिजे त्यांच्यावर.
तर या प्रकरणी Ambernath पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी ओमकार गायकवाड आणि कार्तिक गायकवाड या दोघांना अटक केली असून पुढील तपास सुरू असल्याचं Ambernath पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी सांगितलं.
काल दिनांक 27 रोजी रात्री 7:30 वाजताच्या सुमारास Ambernathमध्ये जे चर्च आहे त्या चर्चच्या जवळ, फातिमा चर्चच्या जवळ, त्या फातिमा चर्चच्या शाळेचं कार्यक्रम चालू होता. त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्तही होता. त्याच ठिकाणी बाहेर पार्क केलेल्या गाड्या च्या डिक्की उघडून दोन मुलं काहीतरी चोरी करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना ओळखणारा हा तुषार गायकवाड जो आहे त्यांनी त्यांना बघितलं आणि काय झालं असं हटकलं आणि पुढं गेल्यानंतर त्या तुषार याला पोलीस त्यांना काढून लावत होते या ठिकाणून निघून जा म्हणून. त्यावेळेस त्या तुषारला पोलिसांशी बोलताना जे आरोपी आहेत ओमकार गायकवाड आणि कार्तिक गायकवाड यांनी पाहिलं आणि त्यांचा असा समज झाला की हे आपल्याला चोरी करताना हा पोलिसांना माहिती देतो आहे, असा त्यांचा गैरसमज झाला आणि त्यांनी त्याच ठिकाणी मग ते पोलीस कार्तिक हा थोडा पुढे गेल्यानंतर हे पाठीमागून त्याला मारायला गेले आणि त्यांना रॉड आणि स्टील पाईपनी त्याला मारहाण केली. त्याला सोडवायला आलेला त्याचा भाऊ आहे, त्यालाही त्यांनी मारहाण केली. सदर प्रकरणी 307 34चा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल आहे. दोन्ही आरोपींना अटक केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.